महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरण-पनवेल हद्दीतील मिठागर मालक गेले पंधरा वर्ष न्यायालयात लढा लढत आहेत. औद्योगिकीकरणामुळे शेती करण्याचे प्रमाण कमी झाले तर मिठागरांसमोरील विविध समस्यांमुळे अनेकांनी उत्पादनही घेणे बंद केले. त्यामुळे ओसाड पडलेल्या हजारो हेक्टर जमिनी खारलँड विभागाकडे गेल्या आहेत. या जमिनी मूळ मालकांना परत मिळवण्यासाठी त्यांनी न्यायालयाचे दार ठोठावले आहे. युनियन ऑफ इंडिया यांच्या विरोधात खासगी मिठागराचे मालक असा पनवेल न्यायालयात खटला दाखल आहे. अद्याप मिठागरातील मूळ मालक न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. मिठागराचे मूळ मालक अल्पसंख्याक असल्याने त्यांना त्याचा मोबदला मिळताना दिसत नाही. यामध्ये सध्याच्या केंद्र सरकारने या मिठागर मालकांना त्यांचा मोबदला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड यांनी केलेली आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.